कल्याण डोंबिवली महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत कल्याण पूर्वेतील पॅनल क्रमांक चौदा ब मधून पद्मा देवेंद्र प्रसाद काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढ लढवत आहेत. मंगळवारी त्यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन लहान मुलांच्या हस्ते पार पडला. पॅनल क्रमांक चौदामध्ये काँग्रेसकडून विद्या त्र्यंबके, पद्मा प्रसाद, रवींद्र बाणे आणि अनिकेत शिंदे हे काँग्रेसच्या पॅनलचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यावेळी यंदाच्या निवडणुकीत राजाला नाही तर जनतेची कामं करणाऱ्या सामान्य माणसाला निवडून देण्याचं आवाहन काँग्रेसच्या उमेदवार पद्मा देवेंद्र प्रसाद यांनी मतदारांना केलं. तसेच मूलभूत सोयीसुविधा आणि विकास कामांचा मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीत लढवत अस निवडणूक लढवत असल्याने जनता आमच्या पाठीशी नक्कीच उभी राहील असा ठाम विश्वास समाजसेवक देवेंद्र प्रसाद यांनी व्यक्त केला.
मतदारांना मला एकच आवाहन करायचं आहे का जी त्यांची समस्या आहे, इथं पाणी भरतं, पूर येतं, कोणी नगरसेवक कुठलाही येत नाही, तर आपण सामान्य कार्यकर्त्या प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यांची समस्या आम्ही सोडवत आहोत. पाणी भरला, नाल्याजवळ कचरा असला, सगळ्यांची समस्या आम्ही करतो. कचरा उचलण्यापासून तर सगळा सगळ्यांच्या घरोघरी जाऊन आम्ही विचारपूस करता का काय तुम्हाला त्रास आहे, लाईट गेला, एम एस सी बीला फोन करायचा, हां फोन करून वायरमॅन लोक येतात, म्हणजे कुठं काय झालं दुरुस्ती करून जातात. म्हणजे आम्ही छोटे मोठे काम करीत असतो. तर जनतेने एकच विचार करावा का कोणाला निवडून आणावा, जो आपला काम करतं त्याला का राजा बनून राहतं त्याला. पैसे घेऊन निवडणूक करू नका, आ- सामान्य माणसाला निवडून आणा आणि तुमची कामं करून घ्या.
आम्ही इथं गेल्या चाळीस वर्षापासून राहतो, चाळीस वर्षापासून राहतो इथं या भागामध्ये. आम्हाला इथं काय लोकांना काय पाहिजे, काय मूलभूत सुविधा ते आम्हालाच माहिती, कारण की आम्ही स्थानिक इथे रहिवासी राहिलो चाळीस वर्षापासून. इथं वारंवार जो पूर येतो सर्वांना माहिती आहे, जे खराब रस्ते, खराब पाणी, याकरिता आम्ही लोकांनी खूप अगोदर पण सामाजिक कार्य केले आणि बरेच पक्षामध्ये पण आम्ही काय कामं करत आलेलो आहे. यामुळे आम्हाला माहिती आहे लोकांना काय पाहिजे करून तेच लोकांचे मुद्दे. आम्ही स्वतःहून उभे राहिलो नाही आहे, लोकांनी आम्हाला उभं केलं आहे, तुम्ही उभे राहावा. एवढ्या वर्ष समाजकार्य केलं आहे, आता कुठं त्याला एक प्लॅटफॉर्म पाहिजे आपल्याला. तुम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सभागृहात जाऊन आमचा आवाज बनून तुम्हाला तिथं बोलायचं आहे. करून हे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस पक्षाचे, भारतीय काँग्रेस पक्ष व वंचित बहुजन आघाडी व आपला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारचा पक्ष आहे, हे तिघांची आघाडीचे उमेदवार सो पद्मा देवेंद्र प्रसाद यांना भेटलेलं तिकीट आहे. तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जनता आमच्यासोबत आहे आणि आम्ही जनतेचे प्रश्न ने नेणार सभागृहामध्ये आणि इथल्या लोकांना जी मूलभूत सुविधा पाहिजे, त्याचा रस्ते आहे, पायवाट आहे, पाणी आहे, पू पूर येतो ज्या प्रत्येक वर्षाला, ते नगरसेवक स्थानिक नसल्यामुळे तर असं होतं का नगरसेवक हे कल्याण पश्चिमला राहतात आणि आम्ही कल्याण पूर्व भागामध्ये राहतो. यामुळे तर लोकांना एवढी गैरसोय झाली आहे, स्थानिक उमेदवार नाही गेल्या वीस वर्षापासून. आता ते नगरसेवक नाही, ते आता राजा झाले, स्वतः राजा समजतात. करून आता ही प्रजा आहे, हे त्यांना आता या टायमाला या निवडणुकीमध्ये जमीन दाखवणार.
मतदारांना नेमकं काय आवाहन कराल मतदारांना?
मी मतदारांना फक्त एवढंच आवाहन करणार आहे, तुम्ही कुठल्या आमिषाला बळी पडू नका. एक स्थानिक जे पण इथं इतर आमच्या पॅनलमध्ये जे चार उमेदवार आहे ते सगळे स्थानिक उमेदवार आहे. तुम्ही स्थानिक उमेदवार, काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना निवडून द्या, जेणेकरून आमचा पॅनल मजबूत होईल, आम्हाला एक शक्ती भेटेल या चारही उमेदवारांनी. तर आम्ही ते चांगलं काम करू, एक टीम बनवून टीम वर्कमध्ये खूप चांगलं काम होतं. फक्त मी माझा नाही, माझ्या पूर्ण पॅनलसाठी मी काम करतो आहे.